खरी शिवसेना ही शिंदेसाहेबांचीच होती, आहे आणि कायम राहील, अशी प्रतिक्रिया पक्षाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी दिली आहे.
हुतात्मा स्मृती मंदिर शॉपिंग सेंटरमधील सेवालय शिवसेना येथे शिंदे गटातर्फे जल्लोष करण्यात आला. ढोल ताशांचा गजर, जोरदार घोषणाबाजी, फटाक्यांची आतषबाजी करीत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
मनोगत व्यक्त करताना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी नेहमी सत्याचा विजय होत असतो अशा भावना प्रकट केल्या.
निकालाच्या बाबतीत मी एवढंच सांगतो, खरी शिवसेना ही शिवसैनिकांची आहे हे आज सिद्ध झालेलं आहे. सर्व शिवसैनिक हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत होते. बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन जी शिवसेना पुढे चाललेली होती त्याच शिवसेनेला न्याय हा कायद्याने मिळालेला आहे. ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्या दिवशी सांगितलं होतं की ही शिवसेना आपली आहे आणि आपण सगळे शिवसैनिक आहोत, आणि त्या दिवसानंतर आजपर्यंत जी निकालाची अपेक्षा होती, जी कायद्याने आम्हाला निकाल पाहिजे होता, तो निकाल हा आज लागलेला आहे. सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
खरी शिवसेना शिंदे साहेबांची होती, आहे आणि यापुढेही कायम राहणार असंही ते म्हणाले. या प्रसंगी अतिश गवळी, आशिष जेठीथोर, ऋषिकेश घोलप, मुस्ताक शेख, राजाभाऊ कांबळे, ब्रह्मदेव गायकवाड आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.